G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
येवला तालुक्यातील सावरगाव येथे रिलायन्स जिओ टॉवर शेजारी असलेल्या महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमधील एकशे पन्नास किलो वजनाची कॉपर कॉईल चोरी गेल्याची तक्रार पोलिसांना प्राप्त झाली होती. या अनुषंगानं तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी तात्काळ पथकाची नियुक्ती करून गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार कासारखेडा शिवारातून शंकर रामलाल भील, रतन काजोड भील, बहिरुलाल चित्तर भील, पप्पू उर्फ लक्ष्मण गोपाल भील, सर्व राहणार राजस्थान, या चौघांना सा शिताफीनं ताब्यात घेतलं असून सर्वांच्या ताब्यातील चोरीचं साहित्य, चोरी गेलेला माल, चोरीसाठी वापरलेली दोन मोटरसायकल असा एकूण एक लाख अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, सहाय्यक निरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई गणेश सोनवणे, सागर बनकर, नितीन पानसरे आदींनी परिश्रम घेतलेत. जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.